सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्यानं गंगापूर धरणातून सुरू करण्यात आलेला विसर्ग आज पुन्हा वाढवण्यात आलेला आहे. सोमवारी आणि काल मंगळवारी गंगापूर धरणातून 603 क्युसेक वेगानं गोदापात्रात पाणी विसर्ग सुरू करण्यात आलेला होता. आज बुधवारी सकाळी 11 वाजेपासून या विसर्गात आणखीन वाढ करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत गोदापात्रात 1235 क्युसेक वेगानं पाणी विसर्ग होत आहे. त्यामुळे रामकुंडावरील गोदा घाटावरील सर्व मंदिरांना पाण्यानं पुन्हा एकदा विळखा घातलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर विसर्ग आणखीन वाढवला जाईल. त्यामुळे गोदा घाटावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्यानं धरणात नव्यानं पाण्याची आवक होत आहे. सद्यस्थितीत गंगापूर धरण हे 71% भरलेले असताना पाणी विसर्ग वाढवला जात आहे. कालपर्यंत 603 क्युसेक वेगानं पाणी विसर्ग सुरू होता. आज बुधवारी या विसर्गात आणखीन वाढ करण्यात आलेली असून सकाळी 11 वाजेपासून 1235 क्युसेक वेगानं गोदापात्रात पाणी विसर्ग होत आहे. त्यामुळे गोदावरीच्या पाणी पातळीत आणखीन वाढ झालेली असल्यानं पुन्हा एकदा पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात असल्यानं गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.